हाय हॅलो सगळ्यांना, तुम्ही बघताय शिवांश काय करतोय. ते शिवांशला असं मला म्हणजे मी जे काम करते ना त्याच्या शिवांशला लुडबुड करायची खूप सवय आणि तो मला प्रत्येक कामामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये तो असं मला म्हणतो, मम्मी मला करू दे, मम्मी मला करू दे. मग मी हा चाकू आहे ना, हा चाकूला एवढी म्हणजे धार नाही आहे, तो चाकू मी त्याच्यासाठीच ठेवत असते. मी कट करायला लागले भाजी कोणती वगैरे काही कट करायला लागले की त्याला पहिलं कट करायचं असतं. मग मी त्याला एक चाकू देत असते आणि मला एक चाकू ठेवत असते. म्हणजे हा धारदार चाकू नाही आहे, म्हणजे जरी चुकून बाय चान्स बोटावर जरी आला तरी काहीच होणार नाही त्या चाकूने, असा चाकू येतो. आणि तो त्याची धडपड बघा कशी आहे कांदा कट करण्याची. नंतर पुन्हा मग भाजीसाठी खोबरं लसण वगैरे कुटायचं होतं, तर मी कुटायला लागले त्याला पण कुटायचं होतं आणि मध्येच त्याला काहीतरी खायचं होतं ते मागत होता. नंतर पुन्हा त्याला ते उचला नाही गेलं तर ते दोन हाताने उचलायला लागला होता तो. असं <laughs> म्हणजे प्रत्येक काम शिवांश मला करू लागतो प्रत्येक ह्याच्यामध्ये. तर बघा मस्त. आणि हा मेन गोष्ट बरं का, मला लसूण पण सोलू लागतो शिवांश.
काय खेळायला तुम्ही? आपडे तापडे.
आणि इकडे शिवांश खेळायला लागलाय. त्याच्या त्याच्या दोन्ही पण बहिणी आहेत, मावस बहिणी म्हणजे माझ्या मधल्या दिदीच्या बहिणी आहेत त्या, आणि ते आलेले आहेत सुट्ट्याला. तर शिवांश बघा संध्याकाळी जेवण वगैरे झाल्यानंतर सगळे कसे मस्त खेळत आहेत, आपडी तापडी सगळेजण चालू आहे.
तिला विचार ना.
तिला विचार ना.
तिला विचार ना. आता चाव म्याव ही करा आरिंगरी.
कोण जिंकलं?
आम्ही आम्ही दोघं.
कोण जिंकलं? आम्ही दोघं.
तुम्ही बघू शकता लहानपणीच्या आठवणी, कसे बाग खेळतात सगळेजण आणि सगळे मस्त एन्जॉय करतात हे दिवस. आपण ही लहानपणी असेच एन्जॉय करायचो मामाच्या गावाला गेल्यानंतर. पण कसं ह्या लेकरांना मामांनी तर म्हणजे माऊच्या गावाला आलेले आहेत, मस्त एन्जॉय करतात सगळे.
काय चाललंय?
शिवांश आपडे तपडे खेळते, चाऊ म्याव चाऊ म्याव गुदू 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 गुदू. कोण करते चाऊ म्याव चाऊ म्याव चाऊ म्याव चाऊ म्याव चाऊ म्याव? आजी आपडे तापडे खेळतो शिवांश. इथंच खेळायची? हा, नाही, आपण घरी गेल्या खेळू आता. हम्म. हो.